त्याच्या शाळेत आता डांस असा तेचो दे प्रॅक्टीस चल्ली असा हे जे किंवा चललं नी ते मला खरे आवडना मला असं दिसता की नी अशी नजर बी लागली अशी किंवा <coughs> मॉर्निंग मित्रांनो वेलकम बॅक टू माय चॅनल तुम्हाला सगळ्यां मुगाचं योकार बरे सकाळ झाली असा आणि आता थंडी पडलेली असा आमच्याकडे तरी अठरा डिग्रीज असा तुमच्या थोडी किती असा कमेंटात नक्की सांगा सो आज दिसभरात किती जातं ते तुम्हाला तर ब्लॉग शेवटपर्यंत पया जसे की तुम्हाला खबर असं मला उशीर झालो की समके जाता सो आता साडे अकरा झाली आणि आता मला फटाफट कि तरी जेवण कर so, yes. जेवण करता आज काय रेसिपी दाखव कारण की चला आता किती उलता हा काम करता माझे आणि जेवण ऑलमोस्ट झाले असं आता फक्त मेथीची भाजी करता हो सीजन जो असा नीच्यात मेथी सवय मिळतात आणि मेथी मटार हेची भाजी मला खूप आवडता सो आज मेथीची भाजी करता कारण की ती रोखडी वाट लागतली त्याका लागून सो येस आणि आता ये थोड्या वेळान प्रिनेशाची वाट पळूया येतलो तो फायनली फनली जॉईन आता हा चालले तर हा तुमक जेव्हा मेथीची भाजी असा हे अळम्याचे आणि रोटी या जेव्हा बिल्डिंग <laughs> पिपूची बिल्डिंग पिपूची एक्झाम सुद्धा सोपली निरे सो so, तुम्ही हल्ली पैता असतं की माझे ब्लॉग सारखे असे येईना त्या खातीर खूप सॉरी खूप सॉरी खरे सांगू ज्या हा नी ब्लॉग मला आवडटा खूप आवडटा पण कित जाता नी दोन दीस हा ब्लॉक केले नी हल्ली हल्ली जावपा लागले तसे दोन दीस ब्लॉग शूट केलो बरो झालो आणि तिसऱ्या दिसांनी हांव आजारी पडटा म्हटल्यार असे कितें जाता की नाही अचानक आता लास्ट टाइम मला किती झाले तर हा घुवळ पडले आता आज सकाळी दिनेश गेलो आणि माझ्या पोटात दुखप लागले आणि पाटीन दुखपले आणि हा नी जेवण केलं हावेन आणि निजले निजले कितल्या साडे अकरांक सॉरी धांक बेगीन गेले आज जेवण हावन साडे धांक हा निजले ते उठले डायरेक्ट दॅडांक जेव्हा प्रिनेश आयलो त्यांना शाळेसून सो so, हे जे किंवा मी ते मला खरंच आवडना मला दिसतं की अशी नजर बी लागली अशी क्या हा नी सदा ट्राय करता की नाही माझ्या ब्लॉगात खंची कॉन्ट्रोवर्सी दाखवची ना एक सिंपल साधे विलेज ब्लॉग तुमकां दाखव जे जन्न जे असे प्रयत्न करता नी त्यांना त्यांना हा हो, असे आजारी पडत सो हा ट्राय करत की हा डेली ब्लॉक घालू आणि डेली मेळू हो, आणि त्या खात माझ्या हेल्थाक खूप माझ्या हेल्थाक आता जपता ट्राय हो। करत की हा बरे राहू आणि तुमच्या वगडा रोज मेळपू सो येस आता दिनेश देवळात गेलो तो आज दिसभर नाशि आयलो की च्या पिऊया सगळ्यांनी मिळून आणि प्रिनेशची वेगळेच चलले तुमका तुमक्या शाळेत आता किती डान्स असा त्याचं प्रॅक्टीस चलली असा त्याची यो मम्मा यो भीत यो चल हा भीत वता यो मम्मा जवारी खातल्यो माझ्यानी महाराजाचे असा दिनेश आणि प्रिव्हिशन परत बिल्डिंग बनवली छलाऊ फायनली दिनेश आयलो आणि आता मी आमची इच्छा एन्जॉय करता रसो आश्व आईचं ब्लॉग आय होप तुमकां आवडलो आसतलो हांव ट्राय करतले की हा फाल्याच्यान डेली ब्लॉग्स करू आणि तुमकां छान छान कितें तरी दाखवू माझ्या ब्लॉगातसून सो uh, so, व्हिडिओ आवडलो जाल्यार लाईक शेअर कमेंट नक्की करा चॅनलीचेर नवीन असा जाल्यार सबस्क्राईब करा मिळूया फाल्यांच्या ब्लॉगांत देव बरें करू गुड नायट